नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर प्रवीण. आजच्या व्हिडिओमध्ये तोंडाचा वास नक्की का येतो, त्याची प्रमुख पाच कारणे कोणती आहेत याबद्दलची माहिती सांगणार आहे. अनेक दिवसापासून आपल्या दातामध्ये बॅक्टेरिया जमा व्हायला लागतात. जर आपण व्यवस्थितपणे आपल्या दातांची व तोंडाची व्यवस्थितपणे स्वच्छता नाही ठेवली तर हळूहळू बॅक्टेरियाचं प्रमाण वाढत जातं. दातांच्या दोन्ही दातांच्या मध्ये किंवा जिभेवर बॅक्टेरियांचं प्रमाण भरपूर प्रमाणात वाढतं आणि एका लिमिटपेक्षा बॅक्टेरियांचं प्रमाण वाढल्यानंतर हळूहळू बॅक्टेरियापासून सल्फर कंपाऊंड रिलीज होतो आणि त्यापासूनच तोंडाचा वास यायला सुरुवात होते. म्हणून तोंडाचा जर वास येत असेल तर आपल्याला स्वच्छता ठेवणं खूप जास्त गरजेचं असतं. बरेच जण काय म्हणतात की आम्ही ब्रश तर करतो तरी पण तोंडाचा वास येतो. तर याचं प्रमुख कारण असं असू शकतं की तुम्ही ब्रश तर करताय परंतु जीभ तुम्ही स्वच्छ नाही करत. जीभ पण तुम्ही स्वच्छ करायला पाहिजे तरच तुमच्या तोंडाचा वास जाऊ शकतो असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर नक्की तोंडाचा का वास येतो हे तर आता तुम्हाला समजलेलंच आहे. त्याची पाच प्रमुख कारणे बघूया. स्वच्छता न ठेवते, ऑब्व्हियसली सगळ्यात पहिलं कारण हेच आहे. जर तुम्ही दातांची व्यवस्थित स्वच्छता ठेवत नसाल, जीभ स्वच्छ ठेवत नसाल तर यामुळे तोंडाचा वास येतो. दोन नंबरचं कारण आहे, जर दातांना कीड वगैरे लागलेली असेल, तुमच्या दा कोणत्या पण दाताला जर कीड लागलेली असेल तर त्यामध्ये अन्न जमा व्हायला लागतं. हळूहळू ते अन्न कुजत जातं आणि त्यापासूनच एक घाणेरडा असा स्मेल यायला लागतो. तीन नंबरचं कारण आहे, जर हिरड्यांचा आजार असेल तर हिरड्यांना सूज येणे, हिरड्यामधून रक्त येणं, अशा प्रकारचा कोणता जरी आजार हिरड्यांचा असेल तरी पण तुमच्या तोंडाचा वास येऊ शकतो. चार नंबरचं कारण आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं जर तंबाखूचं व्यसन असेल तर यामुळे सुद्धा तोंडाचा वास येऊ शकतो. आणि पाच नंबरचं कारण आहे, जर तुमच्या तोंडामध्ये व्यवस्थित प्रमाणात लाळ तयार होत नसेल, म्हणजेच तुमचं तोंड कोरडं पडत असेल जास्त, तर यामुळे सुद्धा तोंडाचा वास येऊ शकतो. आणि बऱ्याच केसेसमध्ये जर आपलं दररोज पोट साफ होत नसेल किंवा पोटाचा कसल्याही प्रकारचा आजार असेल तर यामुळे सुद्धा तोंडाचा वास येऊ शकतो. तर आम्ही आशा करतो तुम्हाला नक्कीच समजलेलं असेल की आपल्या तोंडाचा वास का येतो आणि याची काय कारणे आहेत. यावर उपाय बघायचे असेल तर मी अगोदरच व्हिडिओ बनवलेले आहेत, ते नक्कीच बघा, तुम्हाला नक्कीच याचं समाधान मिळणार आहे.